नमस्कार मंडळी, Konkan via Pune YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज पप्पा देवाऱ्यामध्ये गेलेलं, तर त्यांनी 50 रुपयाचा वाटा आणला नाही आणि बघा किती खूप. बघा, हा 50 रुपयाचा वाटा आहे. तुम्हाला वाटतं हा 50 रुपयाचा वाटा असेल? आज पप्पानी 50 रुपयाचा बग्या घेऊन आलेत 50 रुपयामध्ये. बघा, इकडे पप्पा बग्या कापतायत. आमचा भुकेश आहे. बगी फ्राय करतोय आणि एक चमचा दही घेतलेला आहे. धना मसाला, लाल मसाला आणि गरम मसाला टाकलेला आहे. मिक्सिंग करतोय. बघा, मस्तपैकी छान मिक्स झालेला आहे आता.
मसाला बोटाला लावून बघ, मीठ बरोबर आहे काय?
बघा, आता भाऊ मच्छी फ्राय करतोय.
आता बघ.
आता कशा मस्त झाल्या.
तुम्ही काय सगळं.
एक नंबर.
मग कसे केले?
मस्तपैकी कुरकुरीत मच्छी फ्राय झालेली आहे.
हसतंय बघ.